लाडकी बहीण योजनेच्या यादीतून तुमचं नाव कमी झालं तर नाही ना, हे चला तर आपण पाहूया. ही बातमी आहे लाडक्या बहिणीच्या संदर्भात. महिला सक्षमीकरणासाठी सुरू करण्यात आलेली मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेला आता जवळपास एक वर्ष पूर्ण झालेलं आहे. तरी लाखो महिलांच्या खात्यात या योजनेचे पैसे जमा झाले. 2024मध्ये महाराष्ट्रातील या योजनेच्या मोठ्या धूमधडाक्याने लागू करण्यात आली होती. पण गेल्या 4 ते 5 महिन्यापासून या योजनेतील नियमात बदल करण्यात आले. त्यानंतर योजनेतून अनेक महिलांची नावे वगळण्यात आली होती. सुरुवातीला सरसकट सर्व महिलांना या योजनेचा लाभ मिळत होता. मात्र आता काही योजनेच्या केलेल्या बदलामुळे अनेक महिलांची नावे काढून टाकण्यात आली आहे. त्यामुळे जून महिन्याचा हप्ता अद्यापही अनेक लाभार्थ्यांच्या खात्यात जमा झालेला नाही. यामुळे महिलांमध्ये संभ्रम निर्माण झालेला आहे. योजनेचा हप्ता न मिळण्याचे कारण काय? चला तर आपण पुढे बघूया. सध्या सरकारकडून पात्र व अपात्र लाभार्थ्यांची छाननी सुरू आहे. या प्रक्रियेनंतर अनेक महिलांचे नावे लाभार्थी यादीतून वगळण्यात आली आहेत. जर तुमच्या खात्यातही अजून महिन्याचा हप्ता आलेला नसेल तर तुमचे नाव यादीतून कमी झाले का नाही हे पाहण्याची अत्यंत गरज आहे. त्यामुळे तुमचे नाव अजूनही यादीत आहे की नाही हे तपासून घेणे अत्यंत गरज आहे. यादीत नाव कसे तपासायचे? चला तर आपण पुढं व्हिडिओमध्ये पाहू. तर आपले नाव यादीत आहे की नाही, की आपल्याला जूनचा हप्ता आलेला आहे की नाही हे आपण मला कॉमेंट बॉक्समध्ये सांगावे. चला आपण यादीत नाव आहे का नाही कसे चेक करायचे मी तुम्हाला ऑनलाईन सांगतो. अंतिम यादी फायनल लिस्टमध्ये विभागात क्लिक करून तुमचे नोंदणीकृत मोबाईल नंबर आणि कॅप्चा कोड भरून सबमिट करा. मोबाईलवर आलेले OTP code टाका. तुमच्या स्क्रीनवर लाभार्थी यादी दिसेल. त्यात तुमचे नाव आहे की नाही हे तपासा. महिलांची नावे वगळण्याचे मागचे कारण काय आहे ते मी तुम्हाला सांगतो. सुरुवातीला या योजनेसाठी पात्रतेचे निकष खूप शिथिल होते. त्यामुळे लाखो महिलांनी अर्ज केला. मात्र.